Audio Jungle.
माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा तुळशीदास नगर वैराग येथे वैराग पोलीस स्टेशनच्या वतीने वृक्षारोपण संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 18/7/2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस ठाणे हद्दीतील माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा तुळशीदास नगर वैराग तालुका बार्शी या ठिकाणी भेट देऊन तेथील विद्यार्थी व विद्यार्थिनींना त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. त्यानंतर शाळेच्या परिसरात विद्यार्थी, शिक्षक तसेच पोलीस बांधव यांनी विविध प्रकारचे 200 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. सदर यावेळी माध्यमिकचे मुख्याध्यापक श्री थोरे सर, शिंदे सर तसेच इतर शिक्षकवृंद व शेळगाव गावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर नागणे तसेच हत्तीज गावचे पारधी समाजाचे नेते दिनेश भोसले हे उपस्थित होते. यावेळी वैराग पोलीस स्टेशन निरीक्षक कुंदन गावडे, वैराग पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे प्रमुख किसन कोलते, पोलीस अंमलदार गणेश चव्हाण व सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.